फक्त एकदा गुरुचरित्र वाचल्यानंतर होतात जीवन बदलणारे फायदे. 1. पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचणारी व्यक्तीच ही मुळात खूप भाग्यवान व पुण्यवान असते. तुम्ही कितीही धनवान असा, व्यावहारिक असा, नोकरीला असा, पण पूर्वपुण्याई व गुरु आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे अवघड. 2. घरी आपण पारायण करतो त्याचे 10 पट फळ मिळत असेल तर श्री दत्तक्षेत्रात किंवा सेवा केंद्रामध्ये याचे 100 पट फळ मिळते. कारण दत्त महाराजांची ही पुण्यभूमी आहे हे कधीच विसरू नये. 3. तुमच्या मनात कुठलीही इच्छा असू द्या, मनापासून संकल्प करून गुरुचरित्र वाचल्यास ती 100% पूर्ण होतेच असा शेकडो लोकांचा अनुभव आहे. 4. ज्यांचे मनोबल पूर्ण खच्ची झाले आहे, मन स्थिर राहत नाही, एकाग्रता संपली आहे, आत्महत्येचे विचार येतात, ते गुरुचरित्र वाचनाने पूर्णपणे बरे होतात. 5. विवाह विलंब व अडलेले विवाह जुळतात. 6. तुमच्या घरात आर्थिक उत्कर्ष होऊ लागतो. 7. पितृदोष असल्यास खूप फरक पडतो. 8. ज्यांना संतती नाही त्यांना संतती होते. 9. पती पत्नीमधील भांडणे, वादविवाद कमी होतात. 10. नातेवाईक गणगोतात भाऊबंदकीमधील वाद, गैरसमज दूर होतात. म्हणून काहीही झाले तरी वेळ मिळताच पारायणाला बसायची संधी कधीच सोडू नका. Shri Swami Samarth.